सरकारी वेतन आयोग जो सातवा वेतन सर्वांना दिलेला आहे त्या धर्तीवर एस टी कामगारांना सातवा वेतन आयोग आणि त्या धर्तीवर जे काही तुमचे बेसिक आहेत त्याची पुनर्रचना करण्याची पूर्णपणे ग्वाही दिलेली आहे आणि लिखित असं कामगार संघटनेशी बोलणी आणि चर्चा करून उद्योगमंत्र्यांच्या समवेत बैठक झाली होती आणि त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात आम्ही उच्चस्तरीय हाय पॉवर कमिटी स्थापित करून जे जे तुमचे पेंडिंग आर्थिक बाबी आहेत त्या लवकरात लवकर देय असेल त्या सगळ्या देण्यात येईल. मात्र गेली आज एक महिना झालं त्याच्यावर कसल्या प्रकारची चर्चा सार शासन दरबारी किंवा उच्चस्तरीय पातळीवर होत नाही आणि म्हणून संघटनेला आज तेरा तारखेपासून बेमु बेमुदत उपोषणासाठी बसावं लागत आहे. ही कामगारांची जी मानसिक स्थिती आहे, आर्थिक विवंचनेमध्ये आज कामगार रखडलेला आहे, तरीही कामगार संघटनेने विशेष जे प्रवाशांची सेवा आहे ती कसल्या प्रकारची बाधित न होता पूर्णपणे विभागीय लेवलला, विभागीय पातळीवर कामगारांचं जे काही रास्त मागण्या आहेत त्या मागण्यांची परिपूर्तता आणि आर्थिक जे काही प्रलंबित देयक आहेत ते त्वरित दे देण्याची विनंती करावी म्हणून आज आम्ही विशेष बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्यांची मंजुरी आणि पूर्णता शासकीय पातळीवर पूर्ण होऊन आमच्यापर्यंत बातमी येत नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण अशाच प्रकारे चालू राहील. किंबहुना याची जी विभागीय पातळीची पातळी आहे ही विभागीय पातळीचं जे उपोषण आहे ते भांडार किंवा जे काही तुमचं डेपो आहे त्या डेपो लेवललासुद्धा ती सुरुवात होईल आणि डेपो लेवलला ज्यावेळेस ती सुरुवात होईल त्यावेळेस मात्र जे ऑपरेशन आणि प्रवाशांची जी काही सुविधा आहे, रस्त्यावरील जे काही वाहनं आहेत ते वाहनं आणि त्याचा जो प्रवास आहे त्याच्यावर सुद्धा बाधा येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चितच, पण आपण जर पाहिलं तर अ, नेहमी आपण चर्चा प्रशासनामध्ये चर्चा होती, पण चर्चा होऊन तोडगा कोणताही निघत नाही आणि अखेरकार म्हणजे अ, कर्मचाऱ्यांना रस्त्यावरच उतरावं लागतं.
हां, ही तर शोकांतिका आहे, कारण एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आज जी मोनोपॉली आहे, खाजगीकरणाचं वारं वाहत आहे आणि खाजगीकरणातून सरकार दरबारी ज्यावेळेस रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्यांची परिपूर्तता तात्विक पद्धतीने मंजूर केली जातात आणि ते दिल्या जात नाही, कारण की त्यांना हे महामंडळ आहे, या महामंडळाचं मला वाटतं खाजगीकरणाकडे ती वाटचाल चाललेली आहे आणि खाजगीकरणातून जे काही आज कामगारांची उपेक्षा होत आहे आणि त्यांचे जे काही आर्थिक देयक आहे ते मला वाटतं कारण नसताना किंवा विना कारण ते लांबवले जात आहे असं मला वाटत आहे.
चालू आहे.